नमस्कार, श्री स्वामी समर्थ. ज्या ताई ज्वेलरी बनवतात त्यांच्यासाठी वायर रॅपिंग टेक्निकमध्ये दोन टेक्निक्स मी या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तुम्ही फुलांचे चोकर बघत असाल तर त्या चोकरमध्ये मागे तुम्हाला तारेचा फुल दिसतो, तर ते कसं करायचं याच्या दोन टेक्निक्स मी याच्यात दाखवते. दोन वेगवेगळ्या पद्धती आहेत. पहिली पद्धत आहे ती बेस तयार करायची. त्यासाठी मी इथे सव्वीस गेजची वायर घेतेय, पंधरा सेंटीमीटर अंदाजे. तर ही वायर किती जाडीची असते यासाठी मी मगाशी ट्वेंटी गेजची वायर कंपेअर करून दाखवली तुम्हाला. अठरा पासून तीस पर्यंत गेजचे प्रकार असतात. अठरा गेजची सगळ्यात जाड असते तर तीस गेजची सगळ्यात पातळ असते, जे ज्वेलरी रॅपिंग मध्ये आपण वापरतो. तर ही वायर आपण सरळ करून घेतली होता होईल तो. आता इथे रॅपिंगसाठी आपल्याला एक टूल लागणार आहे. तर तुमच्या घरातलं कुठलंही तुम्ही वापरू शकता, पण या जाडीचं हवं शक्यतो. जेल पेनची रिफिल मी इथे वापरतीये. त्याभोवती आपल्याला सात ते आठ वेढे मारायचे आहेत. फुलाच्या मागे हा बेस तयार होणार आहे, त्यामुळे त्याप्रमाणे आपल्याला किती पाकळ्यांचा फुल आहे याप्रमाणे आपल्याला हा बेस तयार करायचा आहे. हा बघा, माझे साधारण आठ ते नऊ आपले हे पाकळ्या झालेले आहेत. अगदी एका पाठोपाठ एक थोडीशी गॅप सोडून आपण हिची एक प्रकारे स्प्रिंग तयार करून घेतली आहे. आता ही स्प्रिंग दोन्ही टोकांकडून वरून खाली दाबायची, म्हणजे त्याला एक प्रकारचा चपटा आकार आपल्याला हवाय. आणि दाबल्यानंतर ती हळूहळू आपल्या बोटांच्या मदतीने त्याचा गोल आकार करून घ्यायचा. पूर्ण त्या स्प्रिंगची आपली चपटी एक गोलाकार तयार झाला पाहिजे. आणि त्याच्या बाजूने आपण मध्ये गॅप राहते, त्याच्या बाजूने सगळे गोल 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 येतात आणि त्या गोलमध्ये आपल्याला जे आपण फूल बनवलं आहे तर ते लावायचे. हे शक्यतो तुम्हाला बेससाठी तुम्ही वापरू शकता. जेव्हा चोकर बनवतो ना तर त्याच्यामध्ये फुलं नुसती राहत नाही, ते हलतात. तर ते हलू नयेत म्हणून आपण हे वायर रॅपिंगने अटॅच करू शकतो. हे अटॅच कशाने करायचं तर जे फुलाला आपण बांधलेलं आहे झिरो पॉईंट थ्री ची जी वायर आहे त्यानेच ह्याला तीन ते चार ठिकाणाहून आपल्याला गुंडाळायचंय. मिनिमम चार ठिकाणी तुम्ही गुंडाळलं की ते फूल ह्याला बरोबर घट्ट बसून जातं. ह्याला पूर्ण वर्तुळाकार बांधण्याची काही गरज नाही, आपोआप ते फूल जसं बांधलं जातं तसं हे पण बांधलं जातं. फक्त एवढाच काळजी घ्या की त्याचं जे शेवटचं टोक आहे रॅपिंगचं ते आतल्या बाजूने हवं, म्हणजे ते बाहेरच्या बाजूने लागणार नाही. तर फुलाच्या वरून मी वायर आतमध्ये घालतीये. ह्याच्यामध्ये आतमध्ये बरीच जागा असते त्यामुळे वायर सहज बाहेर येते.
अशी मागच्या बाजूने ओढून घ्यायची. असं किमान चार पॉइंट्स तुम्हाला हवेत. एक एक दोन दोन पाकळ्या सोडून केला तरी चालेल. फक्त याची काळजी घ्या की जी वायर आहे आपली ती वरून दिसायला नको. ठीक आहे, दिसली की ती वाईट दिसते, म्हणून घट्ट अगदी तुमच्या हाताने ओढा. हाताची पकड जर ढिल्ल असेल तर पकडीने ओढा, अशी फ्लॅट नोजची पकड घ्यायची आणि त्याने ओढा. तर हे आपलं वायर रॅपिंग टेक्निक मधलं एक फुलाचा प्रकार रेडी झाला. अशी तुम्ही आठ ते नऊ फुलं वीस गेजच्या तारेवर बांधलीत एका पाठोपाठ एक की तुमचा चोकर तयार होतो. नऊ फुलांचा चोकर छान दिसतो. आणि अशा फुलाला च्या चोकरला मागे गोंडा लावायचा, आपला अगदी सिंपल असा चोकर रेडी होतो. हे बघा, ते ही वायर आपण कट करून टाकली. आपलं बेसचं फुल तयार झालंय. ह्याची आता दुसरी टेक्निक मी दाखवतेय. इथे मी स्टार वालं सिंपल फुल तयार करून घेतलंय. सहा पाक सहा पाकळ्यांचं फुल आहे, सहा पाच एम एम चे मोती घेतले, ते एका पाठोपाठ एक ओवले, त्याच्या आतमध्ये क्रिस्टल टाकला आणि मध्ये स्टार करून घेतला. हे फुल कसं करायचं हे माहिती करून हवं असेल तर डिस्क्रिप्शन मध्ये मी लिंक देईन त्याची. पण या फुलाच्या मागे आपल्याला एक प्रकारचा बेस तयार करायचा आहे. ही दुसरी टेक्निक आहे. यासाठी मी थोडी जाड वायर घेतली आहे, जी की बावीस गेजची आहे, ट्वेंटी टू गेजची. ही वायर तुम्ही हाताने राऊंड करू शकत नाही, म्हणून ह्याला पकडीची गरज लागते, अशा राऊंड नोज पकडीची किंवा फ्लॅट नोज घेतली तरी चालेल. आता हे बघा कशा प्रकारे मी हा टर्न केलाय. मध्यभागी पकडायचं आणि त्याच्या दोन्ही साईडने आपल्याला दोन टोकं फिरवायची आहेत, म्हणजे मध्ये एक प्रकारचा लूप तयार होतो, होल तयार होतो. असेच आपल्याला जेवढी आपल्या पाकळ्या आहेत, सहा पाकळ्यांचं फुल आहे तर सहा लूप आपल्याला तयार करून घ्यायचे आहेत. परत थोडं अंतर सोडलं, परत आपण ही पकड पकडली तिथे त्या ठिकाणी आणि वायर मागून पुढे गुंडाळून घ्यायची. डावीकडची वायर उजवीकडे, उजवीकडची वायर डावीकडे, असं केलं की दुसरा लूप आपला तयार होतो. असे एका पाठोपाठ एक आपल्याला हे लूप करत जायचंय. ठीक आहे. यासाठी बावीसच्या पुढची वायर घेऊ नका, म्हणजे वीस गेजची वगैरे घेऊ नका. वीस गेजची खूप जाड होते आणि मग ते टर्न होत नाही. तर बावीस चोवीसची पण चालेल, सव्वीसची पण चालेल, पण सव्वीसची खूप पातळ बेस होतो आणि त्याचा फुल व्यवस्थित फॉर्म मध्ये येत नाही. तो फक्त बेस करण्यासाठी ठीक आहे. तुम्हाला ह्याच्या फुलाच्या पाकळ्या जर दाखवायच्या असतील तर बावीस गेजची वायर ही योग्य आहे. ही वायर म्हणजे कोणती, जी आपण नाकाच्या छिद्राच्या करण्यासाठी जी यूज करतो नथ बनवण्यासाठी, ती ही वायर आहे. हे बघा, अशा प्रकारे पुढे मागे पुढे मागे आपण करून ह्याचे लूप तयार करायचे. आता ही अशी आतल्या गोलांनी पण आपण बांधू शकतो. त्याला बाहेरच्या बाजूने पूर्ण लाईन येते आणि आतमध्ये गोल येतात, किंवा सेम पद्धतीने उलट्या बाजूने रॅप करायची. ती पण पद्धत दाखवते. सेम पद्धतीने उलट्या बाजूने हे मी गोल फिरवलाय तेव्हा हे असं आलंय. या पाकळ्या बाहेरच्या बाजूने दिसतात तुम्हाला, त्याच्यामध्ये आपल्याला हे फूल घालायचंय आणि सहा पाकळ्या तर किमान तीन ठिकाणी आपल्याला हे वायर रॅपिंगचं फूल अटॅच करायचंय. जसं मगाशी केलं तसंच वरून वायर घालायची आणि खालच्या बाजूने काढायची. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि अशाच टेक्निक अजून तुम्हाला शिकायचे असतील तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद इथपर्यंत व्हिडिओ बघितलात त्यासाठी.